काका, नाव सांगा पूर्ण.
रमेश किनेकर, राहणार खंडाळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
काका, आपको काय त्रास था काका? त्रास काय होता?
सहा महिन्याच्या अगोदर या उजव्या डोळ्याने कमी दिसत होतं, म्हणून मी खंडाळा येथील ॲलोपॅथिक दवाखान्यात खानसाहेब, महाजनताई, दांदडे साहेब सर्वांना भेटलो.
सर्व कर्मचारी.
त्यांनी सांगितले की बुवा तुम्ही हातरुणला तायडे मॅडम आहेत आपले, त्यांना भेटा. तिथं अकोल्याचे डॉक्टर येतात नंदनवार, मंगळवार त्यांचा दिवस आहे, तिथं तपासणी करा आणि त्यांच्या तपासणीत खरोखर ऑपरेशन करायचं आहे किंवा नाही ते सांगतील. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तपासणी केली. तपासणीत डोळ्याचं ऑपरेशन कराय करायचं आहे म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणून त्यांनी चौदा तारीख दिली. चौदा तारखेला आम्ही खंडाळ्यावरून सरकारी दवाखान्याच्या गाडीमध्ये बसून पार याला गेलो उरळला. उरळवरून दोन चार पेशंट घेतले. तिथून गाडी पारसला गेली, तिथून काही पेशंट घेतले. तिथून बाळापूरला गेल्यानंतर बाळापूरला जवळजवळ दहा अकरा पेशंट घेतले. एकूण अठरा पेशंट गाडीमध्ये झाले होते आणि बाळापूरवरून गाडी सरळ अकोला मेन हॉस्पिटलला गेली. तिथं सर्व आमचे पेशंट गाडीतून उतरल्याबरोबर डॉक्टर, सरकारी डॉक्टर आले आणि त्यांनी आम्हाला तपासणीसाठी नेलं. आमची पूर्ण तपासणी त्यांच्या माध्यमातून झाली आणि प्रत्येकाची चार चार वेळ तपासणी झाली. चार चार वेळ तपासणी झाल्यानंतर तपासणीला वेळ लागला, त्याच्यामुळे चौदा तारखेला आमचं ऑपरेशन झालं नाही. चौदा तारखेला वार्ड नंबर एकवीस एकशे एकवीसमध्ये गेल्यानंतर तिथंही डॉक्टरांनी आमची तपासणी केली आणि पंधरा तारखेला सकाळी पुन्हा तपासणी केली प्रत्येकाची आणि ऑपरेशनला जे पेशंट ओके आहेत, म्हणजे तयार आहेत,
ओके.
त्यांना डोळ्यांना पट्टी लावली, कोण्या डोळ्याचं करायचं आहे म्हणून, आणि त्याच्याप्रमाणे मग ते ऑपरेशनाला नेल्यानंतर ऑपरेशन चांगल्या पद्धतीनं आणि काही त्रास न होता झालं.
आणि ऑपरेशन झाल्यानंतर खूप तिथचे डॉक्टर मला घेऊन माझ्या बेडपर्यंत म्हणजे कॉटपर्यंत नेलं मला त्यांनी. आणि तिथं सगळ्या सुविधा म्हणजे नाश्ता, चहा, हा एकदम म्हणजे त्या हॉस्पिटलला जे पाहिजे त्याच्यापेक्षा किती पटीनं चांगल्या पद्धतीचं आहे तिथं.
चांगली सुविधा आहे सर. हं. हं. सर्विस.
स्वच्छता.
सर्व्हिस वगैरे सर्व चांगल्या पद्धतीची आहे तिथं.
Sister, doctors.
sister, Madam, तिचा जो स्टॉफ आहे एकदम बेस्टपैकी चांगल्यापैकी आहे.
G M C.
वारंवार चौकशी करणारे आहेत.
हं. हं. अच्छा.
आणि डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर पट्टी सोळा तारखेला सकाळी काढल्यानंतरही पुन्हा चेकअप केलं. तीन वेळ चेकअप केलं तिथं.
अच्छा.
त्याच्यानंतर एक ड्रॉप दिला आणि गोळ्या आणि त्याची पूर्ण माहिती दिली की ड्रॉप किती वेळ टाकायचा, गोळी किती वेळ घ्यायची, जेवणाच्या अगोदर कोणती घ्यायची, जेवण झाल्यानंतर कोणती घ्यायची.
अच्छा.
पूर्ण एकदम पाहिजे त्या पद्धतीनं तिथं आमची व्यवस्था झाली.
अच्छा, ओके ओके. तो आपको अच्छा लगा जी एम सी में हॉस्पिटल अपना ऑपरेशन हुआ सर?
आणि ते सर्वात उत्तम बिना खर्चाचं.
हाँ हाँ.
जी एम सी ऑफिस.
काय ते आरोग्यमंत्र्याचे मी आभार मानतो की त्यांनी जे सरकारी हॉस्पिटलमध्ये सुविधा करून ठेवल्या गरीब लोकांसाठी.
हाँ हाँ, धन्यवाद. हाँ.
गरीब लोकांचं.
आरोग्य मंत्री साहब, मुख्यमंत्री साहब, हाँ.
हा हा त्याचे वारंवार धन्यवाद करण्यासारखे त्यांनी सुविधा केल्या
हम्म.
आणि त्याच्यामुळे गरीब लोकांना.
आप क्या संदेश देंगे लोगों को काका?
माझा एकच संदेश राहणार आहे साहेब या लोकांना की तुमच्याजवळ पैसे जर नसतील तर येण्या जाण्याचा खर्च सरकारी दवाखान्यातून
हम्म, हम्म,
होते.
सरकारचीच गाडी येते, तुम्हाला घेऊन जाते, तुम्हाला घरपोच पोचते बिना पैशाचं.
हम्म,
तिथंही हॉस्पिटलमध्ये काही कोणाला कोणी पैसे मागित नाही. जो कोणी मागत असेल हे खोटी अफवा आहे.
हम्म,
कोणी काही सांगत असेल हे खोटी अफवा आहे.
हम्म, हम्म, ओके.
बाकी वार्डामध्ये स्वच्छता,
हाँ.
स्वच्छता.
आता पेशंट लोक घाण जर करत असतील
हाँ.
तर त्याचा दोष त्या दवाखान्याच्या प्रमुख कर्मचाऱ्यावर देऊ नका.
कर्मचारी
देव.
आपली घाण आपण साफ केली, आपण चहा जर घेतला आणि तिथंच ग्लास टाकला आणि उचलला नाही, तिथं
हम्म.
तर तो आपण दोषी.
कुठं टाकायचा काय टाकायचा सगळ्या सुविधा तिथे लेखी काम आहे सर्व.
फिर भी स्वच्छता अच्छी थी.
स्वच्छता एकदम घरापेक्षा स्वच्छता.
स्वच्छता एक.
क्या बात है, आपको आनंद हुआ?
आनंद नाही, भरपूर आनंद.
बरं.
मला फक्त एक शर्ट होतं दवाखान्याचं, सांगायचं म्हटलं म्हणजे पॅन्ट घरचा होता.
ओके.
डॉक्टरांनी फक्त डोळ्याला इंजेक्शन दिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं पॅन्ट नाही, तर पॅन्ट खूप डॉक्टर गेले आणि पॅन्ट घेऊन आले.
वाह!
नंतर तो पॅन्ट मला म्हणत की बुवा हा पॅन्ट तुम्ही पॅन्टवर पॅन्ट घाला.
क्या बात है.
दहा मिनटं वीस मिनटात ऑपरेशन. ऑपरेशनही असं झालं की इजा कोणतीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही, त्रास नाही.
क्या बोला? चलो चांगला काका, आपको अच्छा लगा हॉस्पिटल में, हमारे गवर्नमेंट हॉस्पिटल में बस.
एकदम जबरदस्त आहे.
ओके काका, धन्यवाद.
कसं आहे की लोक गरीब असले तरी त्यांनी गरिबीप्रमाणच राहून तिथं जाऊन आपला उपचार करावा.
उपचार करा असं त्याच्याच
व्याजानं पैसा काढून दवाखान्यात जाणे किंवा वेस्टेज पैसा खर्च करणे
हं.
हे टाळा.
हे टाळा.
ओके ओके का
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याच्यात एकच आहे की आपण जे आरोग्यमंत्री असतील, काय जे पुढे जे असतील त्यांच्या स्टॉफमधले, त्यांचा एकच धन्यवाद की याच्यापेक्षा काही तुम्हाला जर करावं वाटत असेल तर ग्रामीण भागात जे हॉस्पिटल आहेत त्यांना चांगल्या प्रकारे निधी पाठवून त्या दवाखान्यात औषध उपचाराची पूर्ण व्यवस्था राहिली पाहिजे. म्हणजे त्यांना मेडिकलवर जाण्याची गरज पडली नाही पाहिजे.
ठीक है काका फिर.
याच्यामुळे काय होणार आहे, येणारा पेशंट आनंदी दुःखी होऊन ना आनंदी होऊन जाईल इकडून.
हं. ओके.
सर्वच काही पैशामुळे होत नाही. हे फ्रीमध्ये ज्या सुविधा आहेत ह्या खरोखरच लाभदायक आहेत, याच्यात काहीही शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद काका, धन्यवाद.